कुठल्याही जंगलाचा महत्त्वाचा भाग म्हणजे त्यामध्ये असणारा पाण्याचा स्रोत. या पाण्याच्या स्रोतावरतीच जंगलातील ही झाडं, फळं, फुलं, प्राणी आणि पक्षी सर्व्हाइव्ह होऊ शकतात किंवा छान तजेलदारपणे वाढू शकतात. आपल्याही फूड फॉरेस्टमध्ये म्हणजे या खाद्य जंगलातलं हे पाण्याचं तळं हे नैसर्गिकरित्या आपण इथे मेंटेन केलेलं आहे. तुम्ही जर बघाल तर ह्याच्यामध्ये नायट्रोजनची सायकल आणि ऑक्सिजनची सायकल ही नैसर्गिकरित्या ह्यामध्ये आपण मेंटेन करतो. ह्यामध्ये हवेतील ऑक्सिजन घेऊन या तळ्यातील माशांना द्यायचं काम ह्या माझ्या सगळ्या पानवनस्पती करतायत. त्याचबरोबर शेवाळ्यामध्ये जे नैसर्गिक फोटोसिंथेसिस होतं त्यातून हवेतला ऑक्सिजन पाण्यामध्ये मिसळला जातो. त्याचबरोबर हे जे पाणी आहे ह्यामध्ये माशांच्या विष्ठेतून जो नायट्रोजन तयार होतो तो नायट्रोजन आपल्या ह्या झाडांना अतिशय उपयुक्त असतो. म्हणूनच ह्या तळ्यातलं जे पाणी आहे ते आपण ड्रीप सिस्टीमद्वारे, स्प्रिंकलरद्वारे ह्या मोटरनी उचलून पूर्ण ह्या आपल्या फूड फॉरेस्टला इथून पुरवलं जातं आणि त्यातून माझी झाडांकरता खताची गरज म्हणजे नायट्रोजनची गरज ही पूर्ण होते. आता या तळ्याचे वेगवेगळे घटक जे आहेत त्यामध्ये ह्या पान वनस्पती म्हणजे त्यामध्ये वॉटर लिलीज आहेत, त्यामध्ये कमळाची रोपं आहेत, त्याच्यामध्ये आतमध्ये माशांसाठी आपोआप अन्न तयार होतं आहे ते त्यातल्या शेवाळ्यामुळे आणि त्यातल्या ऑर्गॅनिक मॅटरमुळे. त्यामुळे मला बाहेरनं ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं माशांना अन्न टाकायला लागत नाही. त्याचबरोबर ऑक्सिजनसाठी मला ह्याच्यामध्ये कुठेही ऑक्सिजनची नळकांडी ह्यामध्ये सोडायला लागत नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं मला बाहेरून ऑक्सिजनला पुरवायला लागत नाही आहे. असं हे नैसर्गिक तळं आपल्या शेताची पाण्याची गरज, खतांची गरज आणि त्याचबरोबर आपल्या शेतातील सौंदर्यदृष्टीही वाढवण्याचं काम हे नैसर्गिक तळं आपल्या शेतामध्ये करतं आहे.